The Daily Update News.
मी यवतमाळकर असल्याचा अभिमान आहे. जिल्ह्यातील यूपीएससी अभ्यासकांसाठी नेहमीच उपलब्ध राहीन. अदिबा अनम. शहर काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी, यवतमाळ जिल्हा Youth Congress, social media Congress committee आणि शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या वतीने यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर यांच्या संकल्पनेतून दिनांक चार मे रोजी सेलिब्रेशन हॉल, मेडिकल कॉलेज चौक, यवतमाळ येथे यूपीएससी यशस्वीतांचा नागरी सत्कार आणि करिअर गायडन्स सत्राचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरल्या अदिबा अनम अशफाक अहमद, ज्यांनी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन परीक्षेत एकशे बेचाळीसावी रँक मिळवून यशाचं शिखर गाठले. त्या म्हणाल्या, माझा जन्म आणि शिक्षण यवतमाळमध्ये झाले, त्यामुळे या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसोबत माझं एक भावनिक नातं आहे. जेव्हा जेव्हा कोणत्याही विद्यार्थ्याला अडचण येईल तेव्हा मी स्वतः त्यांच्या मदतीसाठी धावून येईन आणि यवतमाळ जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना कायम मार्गदर्शन करत राहीन. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक प्रवीण देशमुख होते. या कार्यक्रमाचं आयोजन आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी केलं आहे. प्रमुख उपस्थितांमध्ये रवी ढोक, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रमेश भिसनकर, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, युथ काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बगाडे, उदय सरतापे, शेतकरी नेते कॉम्रेड सचिन मनवर, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, ॲडव्होकेट धनंजय लोखंडे, निशाताई बुटले, अशोक भुतडा, कोडापे साहेब, सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक निनाद सुरपाप यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बाग बगाडे यांनी मांडलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.